पडलं असेल की शाडू मातीमध्ये फक्त एक प्रकारच्याच बाप्पांचे रूप असतात, पण नाही. मी तुम्हाला आज घेऊन आलेलो आहात परळमधील मोरया चित्रमंदिर या कारखान्यात आणि इकडे मी तुम्हाला दाखवणार आहे वेगवेगळ्या प्रकारच्या बाप्पांची मूर्ती. तर मग चला बघूया. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे शोध बाप्पाचा विथ अनिकेत.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुदैवसदाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय.
काय मग मंडळी, कोणती शाडूची मूर्ती आवडली तुम्हाला बाप्पांची? नक्कीच आवडली असेल तर लवकर लवकर जाऊन कमेंट मध्ये गणपती बाप्पा मोरया बोला आणि लवकर लवकर जाऊन चॅनलला फॉलो करा आणि असंच भेटूया नवीन व्हिडिओ मध्ये शोध बाप्पाचा विथ अनिकेत.